आणि आता पुन्हा पंचवीस हजार पोलीस भरती ही महाराष्ट्रामध्ये.
नमस्कार मित्रांनो, जय हिंद. एम एस एफ अपडेट या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरती संदर्भात जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू आहे. तर याच अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मागील काळात केलेली पोलीस भरती, त्याचबरोबर सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू असलेली पोलीस भरती याविषयी मोठं वक्तव्य केलं आहे. महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांनी अंतिम आठवडा प्रस्तावावरती उत्तर देत असताना महाराष्ट्रामध्ये पंचवीस हजार पोलीस भरती संदर्भामध्ये काय वक्तव्य केलं आहे, चला तर ऐकूया.
हे होत असताना मला या ठिकाणी सांगायचं आहे की आपण मोठ्या प्रमाणात पोलीस भरती या महाराष्ट्रामध्ये केलेली आहे. गेल्या दहा वर्षात, मी गृहमंत्री जास्तीत जास्त काळ होतो म्हणून सांगतो, केलेली पोलीस भरती अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे तेहतीस आहे आणि गेल्या तीन वर्षात केलेली पोलीस भरती ही एक्कावन्न हजार दोनशे सात आहे आणि आता पुन्हा पंचवीस हजार पोलीस भरती ही महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे. त्यामुळे एक प्रकारचा पोलीस भरतीचा रेकॉर्ड हा महाराष्ट्रामध्ये आपण त्या ठिकाणी तयार केलेला आहे. प्रतिबंधात्मक कारवाई.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पोलीस भरती संदर्भात काय वक्तव्य केलेलं आहे तुम्ही तर सर्वांनी ऐकलंच आहे. अशाच पोलीस भरती संदर्भातील महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.